लोकसभा निवडणूक जवळ येत असताना अनेक राजकीय पक्षात वेगळे वळण घेताना दिसून येत आहे. अशातच ऐनवेळी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात आमदार सुनील शेळके यांची एंट्री झाल्याने शेकडो पदाधिकारी कार्यकर्ते नाराज होऊन तब्बल एकशे सदोतीस पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे सुपूर्द केल्याने मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणूक तोंडावर आली असता राज्यातील अनेक राजकीय पक्षातील नेते पदाधिकारी दुसऱ्या पक्षात प्रवेश करीत असताना दिसून येत आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून कधीही लोकसभा निवडणूक जाहीर होऊ शकते. अशात पक्षाचा जोर वाढविण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाची जागा वाटपावर महत्त्वाची बैठक बोलावण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अजित पवार गटाची येत्या पाच ते सहा तारखेला जागा वाटपावर मॅरेथॉन बैठक पार पडणार आहे. अजित पवार गटात लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली जात असताना पक्षातील ज्येष्ठ नेत्यांची डोकेदुखी वाढवणारं एक प्रकरण नुकतंच समोर आलं आहे. लोणावळ्यात अजित पवार गटात एका आमदाराने प्रवेश केल्याने इतर पदाधिकाऱ्यांच्या चांगलीच मोठी नाराजी पसरली. याच नाराजीतून तब्बल एकशे सदोतीस जणांनी राजीनामा दिला आहे. लोणावळ्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटात राष्ट्रवादी युवक शहराध्यक्षांसह एकशे सदोतीस जणांनी राजीनामा दिला आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी हस्तक्षेप केल्याने नाराजी व्यक्त करत सर्वांनी राजीनामा दिलाय. त्यामुळेच ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.